एरवी आपण व्हिडिओ पाहतो भरपूर फुलांनी फळांनी लगडलेले. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या जळालेल्या झाडापाशी हा व्हिडिओ का बनवतोय, तर सगळ्यात जास्त कॅन्सर मोसंबीचा मानला जातो डायबॅक फायटोपथोरा बुरशीमुळे तो येतो आणि त्याच्यामुळं जे प्रमाण शेतकऱ्याचं मोसंबी काढण्याचं आहे ते भरपूर मोठं प्रमाण आहे. 100 झाडामधलं 5 ते 6, 7 ते 10 झाडं 5व्या वर्षी 4थ्या वर्षी चालायला जायला चालू होतात आणि त्याच्यानंतर ती गळती जी आहे ती गळती मोठ्या प्रमाणात होत राहते, होत राहते. त्याच्यानंतर तो बाग शेतकऱ्याला काढून टाकावा लागतो. तर ज्यांच्या शेतामध्ये आहोत त्यांच्या शेतामध्ये एक झाड तुम्हाला बाजूला दिसतंय, तर हे सेंद्रिय पद्धतीने रिकवर झालेलं झाड आहे. जो डिंक आहे त्या डिंकाला काय केलं जातं रासायनिक भाषेमध्ये, तर त्याला खरडून काढलं जातं, मग त्याच्यावर बुरशीनाशक मारलं जातं, मग त्याच्यावर लेप लावावा लागतो आणि मग ते सगळं करून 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 जर वाचलं तर वाचलं. अजून दुसरं शेतकरी काय करतात की त्या जागेवर कोरफड लावतात, त्याची मुळी त्या कोरफडमध्ये घालतात आणि मग ते झाड वाचलं तर वाचलं. असे जर तरचे प्रश्न आहेत. पण गेले 4-5 दिवस मी मोसंबीच्या बऱ्याच बाग फिरलो आणि बऱ्याच बाग फिरल्यानंतर आपण हा व्हिडिओ कुठल्याही औषधाचा प्रमोट करायला टाकत नाही, पण शेतकऱ्याला ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस त्यांनी अगोदरचे झाडाले गेलेले अनुभव आणि आता वाचलेलाचा अनुभव हा त्यांनी सांगितलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये तो अनुभव शेतकऱ्यांचा आपण घेऊ. रासायनिकमध्ये 100% रिकव्हरीची झाडाची झालेली नाही, पण भाऊंनी जी प्रक्रिया केलेली आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्याकडून ही रिकव्हरी झालेली आहे. तर ती कशी केली, काय केली ते त्यांना आपण विचारू आणि सविस्तर व्हिडिओ तुम्हाला तसं जर पाहायचं असेल तर हे समोरचं जे झाड आहे हे जवळजवळ एक क्विंटल 1.25 क्विंटल त्यांनी विकलेलं सुद्धा आहे. मागच्या वर्षी किती पैसे उत्पन्न झालं आपल्याला, किती लाख?
मागच्या वर्षी 20 लाख झालं.
20 लाख रुपये त्यांनी झाडातून काढलेले सुद्धा आहेत. पण आपल्याला झाडा व्हिडिओ करायचा याचा नाही तर आता या गोष्टीचा, कारण की हा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो राम राम, माझं नाव दीपक आसाराम बुनगे, आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज. जर यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. या यूट्यूब चॅनलमध्ये आपण शेतकरी संलग्न, शेतकऱ्यांना शक्य होतील, सहजासहजी होतील आणि शेतकऱ्याच्या लेवलला होतील असे व्हिडिओ भरपूर काही पोस्ट करत असतो. ते बघायचे असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सरांची आपण परिचय घेऊ, ओळख घेऊ. राम राम सर, आपला एकदा परिचय करा.
राम राम. मी आसाराम लक्ष्मण घुगरे, सेवानिवृत्त प्राध्यापक. आमचं गाव आहे शिरनेर.
बर.
तर हे जो बाग आहे आपला हा 7 वर्षाचा आहे.
हो हो
गेल्या वर्षी याच्यावर आपल्याला 65 टन माल निघाला होता मृगबहार आणि आंब्या महार निघाला होता 35 टन, असं 100 टन माल निघाला होता याच्यामध्ये.
बर. हो बर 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 बर
तर यावर्षी काय झालं, मृगबहार आपल्याला 83 टन निघाला आणि याला आपण 2 वेळेस बायोरीच आणि अल्ट्राशी सोडलं.
बर. नाही नाही, ते त्याचं द्या सोडून, ते चांगल्या झाडाचं बोलायचं ते आपल्याला आता.
हां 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 ते हा
तुम्ही त्याला उत्पन्न घेतलं, तुमचं शुभेच्छा, तुम्हाला अभिनंदन. पण शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे की झाड जळत ते आहेत आणि ते जळायचे थांबवायचे, तर त्यांची कल्पना द्या.
आता हे झाड आहे याला, हा हे झाड याला सर पूर्ण डायबॅग लागलेला होता भैया बघा.
डायबॅक म्हणजे बाहेर डिंक येतो खोडाला आणि खोडाला डिंक आला की त्याच्या मुळ्या सडायला चालू होऊन जातात, त्याला बुरशी लागते आणि ती बुरशी जशी वाढत जाईल तसा मग तो झाड खंगायला चालू होतं, काडी सोडतं आणि नंतर ते जळून जातं.
डिंक बुरशी. हा हात निकाल देऊ.
आणि हे झाड हे काम करतात ना भैया, तुमचं नाव?
हा हा भैयाचं काम करतो.
विजू चव्हाण.
विजूभाऊ. तर विजूभाऊ ये हिंदीमध्ये बोलतात. विजूभाई, ये जो झाड़ है, ये जो पेड़ है, ये उसके पत्ते थे क्या पहले बार?
नाही नाही नाही, गेलेलं गेलेलं झाड ते.
बिलकुल नहीं था. ते हे तर आपल्याला गेलेलं झाड ते आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की डायबॅक लागलेल्या रोगाला, मर लागलेल्या रोगाला पिवळे पानं राहतात. 1-2 वर्ष भरपूर माल झाड देतं, अक्षरशः वाकून जातं आणि ते 2 वर्षात मरून जातं. ही ते आपल्याला सगळ्याला अनुभव आहे, ते काही नवीन नाही आहे. तो इसको रिकवर कैसा किया, क्या किया इसको, इसके लिए?
त्याच्यात डिंग होता.
हां, या जरा डिंक दाखवा बरं.
हे दाखवा डिंक, डिंक वाचा देव.
हे खोडाला डिंक असतो जरा.
हां बसा देव.
हां, आणि ते आणि हां दुसरी गोष्ट, हे जे फुटलेले पानं आहे, हे फुटलेले पानं म्हणजे याला नवसंजीवनी मिळालेली.
हां
आता हे जे दिसायला तुम्हाला, हे फुलं, हे बघा इथं पण दिसतंय या ठिकाणी, हे दिसतंय, इथं इकडे दाखवा, हे दाखवा, हां हे दाखवा.
हे पण हे विशेष म्हणजे हे डायरेक्ट खोडाला हे बघा,
तर हे आलेलं जे हिरवेपणा आहे हा महत्वाचा आहे.
हे बघा, ही वाळलेली काडी हवा इथं आले एक, हे बघा छोट, हे पूर्ण डिंक होत आहे,
बरं, याला डिंक किती असेल पहिला?
भरपूर ये जेवढे शेण लावले ना
हे इथपर्यंत डिंक होत आहे सर.
हां, तो सर याच्यासाठी तुम्हाला रिकवर करायला काय करावं लागतं?
तेवढे डिंग होते.
रिकवर करायला काय केलं मी, यांचा डिंक खरडून काढला, बायोरिच आणि अल्ट्रासी जे आहे त्याचा स्प्रे मारला आणि ते जमिनीमधून सोडलं.
बर बर, म्हणजे याचा अर्थ भरपूर खर्चिक असेल ती, कसं काय?
काय खर्च काहीच नाही ना, कारण 300 रुपयाला तर बॉटल मिळते छोटी, आणि 1 लिटर 1000 रुपयाला, ते 1 एकरला पूर्ण ती पुरते ते ड्रीपद्वारे सोडून.
बर बर बर, जी 300 रुपयाची बॉटल आहे ही तुम्ही एकदाच वापरता का त्याला?
हां नाही, ही 3 महिने चालते ना.
3 महिने चालते.
हां त्याचं जे इर्जन आहे, इर्जन काढायचं 5 लिटर आणि त्याच्यात दुसऱ्या वेळेस पुन्हा दुसरा ड्रम तयार करायचा.
हां, ते आपले जीवामृतामध्ये आपण जे वाढवतो.
जीवामृत जसं करतो तसंच आहे, काही फार अवघड नाही, काही नाही, काही नाही.
बर,
गाईचं शेण फक्त त्याच्यामध्ये गथोडं बांधायचं, त्याच्यामध्ये ठेवायचं आणि ते ड्रिपने सोडायचं.
हो,
तो जे ड्रिपला गुतू नये म्हणून तिथं आपल्याकडे शेडवर आहे ते सर्व तुम्हाला दाखवते.
गथुडं म्हणजे जे ड्रिपला गुतू नाही म्हणून ते दाखवू आपण.
हां
तर याचा जो आता थोडा अजून जो बराचसा डिंक जळायला दिसतो याच्यामध्ये, बरं का, काही आहे अजून, बरं का, तर अजून याला 1-2 वेळेस लावावंच लागणार.
हां हे लावल्यानंतर जळाला तो डिंक. हां हां लावा, हे मृतावस्थेत झालेलं आहे हे डिंक.
तुम्ही जर जवळ आले तर हे झाड पूर्ण गेलेलं होतं.
या इकडे इकडे भैया बताव.
ते गेलेले याच्यात काय येस नाही आता.
हा हे
हे जर असं हलवलं ना, हे पूर्ण त्याच्या मुळे, इकडे बघा, हे इथं दाखवा आबा, इथं दाखवा, हे बघा तुम्ही हलवलं ना ते हे झाड पूर्ण हलतंय.
हे हलतंय अजून मुळ्या गेलेल्या पूर्ण. हा भाई हे अजून हलतंय
मग याचा अर्थ याच्या मुळ्या पूर्ण खराब झालेल्या
पूर्ण खरं. हा हे बघ डिंक आहे, हे पूर्ण मेलेलं डिंक आहे का?
दाखवा.
हे काय हे वाळला आहे, हे डिंक वाळला म्हणजे मेला.
हां हां,
हे पण हे हा हे भोगा हे भोगा झाला म्हणजे तो मेला, चिकट नाही.
बरं बरं, हे भुगा झाला म्हणजे मेला आहे ना, नाही ते चिकट असतं. बरोबर बरोबर.
म्हणजे
तर हा अनुभव आहे शेतकऱ्यांचा आणि जे रासायनिक पद्धतीनं आपण मेलेल्या झाडाची रिकव्हरी करतो त्याला बऱ्यापैकी त्रास.
हां, केलेलं आहे आपण.
याच्या अगोदर रासायनिक पद्धतीने केलेली आहे का? काय काय केलं,
याला तर पूर्ण जे रासायनिक ते पूर्ण त्याला एलाईट वापरलं, हे झाडं जाऊ नये म्हणून.
काय काय खरडून काढायचं अगोदर एलाईट, अजून बरं, अजून
हां, रेडोमिल गोल्ड वापरलं, टाटाचं ते बुरशीनाशक वापरलं, बाकी बरंच खूप वापरले, क्लोरो फरीफॉस वगैरे ते स्प्रे मारले, काही फरक पडला नाही.
बरं, अजून बरं, मग काय फरक पडला?
पण आता झाड कव्हर झालंय.
डायबॅक लागलेल्या रोगा झाडाला याची जर कुदळ आपण मुळ्याची समजा टचाई तुम्ही काही करता, टचाई आता कोणी करत नाही, पण याची कुदळ जर आपण त्या ठिकाणी गेली, याचा ज्या कुदळीचा जो बॅक्टेरिया लागलेला आहे, जी बुरशी लागली ती त्या झाडाला लागली मुळीला, की हा रोग त्यापर्यंत जातो.
हां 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 हां
दुसरी गोष्ट, हा जो रोग आहे हा खुरप्यानं सुद्धा वाढतो. म्हणजे खुरपणी चालू आहे आणि जर मुळीच्या संपर्कात आलं त्या बुरशीच्या आणि ते खुरपं तिकडं लागलं की त्या झाडाला सुद्धा ते रोग होतो असं सांगितलं जातं.
हां हां हां
पण जर एवढी सोपी पद्धत जर असेल रिकवर करायची तर माझ्या मते भरपूर बागा या इकडे पुढं, मला वाटतं भरपूर बागा ह्या वाचतील.
हो, भरपूर बागा वाचतील. यावेळेस तुम्ही बघा हे झाड किती कव्हर झालं, एक किंवा दोनच झाडं असे, आणि हे झाड बघा हेल्दी आहे.
हो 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 हो
आणि विशेष म्हणजे याच्यात 4 वर्षे झाले. हां, आपण अंतर्गत मशागत बंद आहे, फक्त पूर्ण बंद, फक्त ब्रश कटरच वापर, मोकळं पाणी नाही.
हो हो मशागत बंद आहे, मोकळं पाणी, मोकळं पाणी
4 वर्ष झाले मोकळं पाणी दिलेलं नाही, पाणीच नाही आपल्याकडे, अजिबात हलवली नाही.
म्हणजे जमीन हलवलीच नाही तुम्ही. रासायनिक खत
रासायनिक खतचं 3 वर्षापासून कमी केलं आम्ही, म्हणजे बंद आहे जवळपास.
बर बर बर.
फक्त तिकडचा जो बाग आहे ना त्याला सोड होतं, वाढलं तर ब्रश कटरनं कट करायचं.
पण पावसाळ्यामध्ये ते हे गवत तर खूप वाढत असेल, ब्रश कटनं कट करायचं.
हां, आणि एखाद्या वेळेस शिप पॉवर मारतो आपण.
बर बरं, पुढे या सर जरा.
हां या.
एक म्हणलं जातं की तुम्ही जर प्रोफेसर असाल, आता हे माझी प्रोफेसर सेवानिवृत्त आहे, म्हणजे 12 लाखाच्या वरती यांचा पगार असायला पाहिजे असं मला अंदाज.
हां, सेवानिवृत्त. हां
पण असं म्हणलं जातं की जर प्रोफेसर असेल, सेवानिवृत्त असेल, अधिकारी असेल आणि तो आला शेतीमध्ये की बांधावर उभा राहणार आणि मग असे काही काही नवीन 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 प्रयोग करणार आणि सगळे बूट बसून घेणार, सगळे पैसे आपले सेवानिवृत्ती घालून बसणार, असं आपण समाजामध्ये पाहतो, सगळं असं घडत आलेलं आहे.
हां,
पण असंच घडलं का ते सुद्धा प्रश्न त्यांना विचारू. तुमचं मागच्या वर्षीचं आणि या वर्षीचं, मागच्या वर्षीचंही सांगा आणि ह्या वर्षीचं सांगा, उत्पन्न किती टन झालं आणि किती पैसे आले?
उत्पन्न. हां, मागच्या वर्षी जे उत्पन्न झालं आपल्याला 35 टन आंब्या माल निघाला होता आणि मुर्ग बहार निघाला होता 65 टन, असं 100 टन माल निघाला होता मागच्या वेळेस.
बर बर बर, 100 टन.
हो, आणि ह्या वर्षी काय झालं, आपण बायोरिचचा वापर केला आणि आपलं वजन वाढलं, शायनिंग वाढली, रेट वाढला.
बर, अजून? हो, बर बर
तर यावेळेस आंब्या बहार आपल्याला 29 ने गेला, तो 35 टन निघाला.
बर बर
आणि मुरुग बहार आता आपण आता दिला, 4 ते 5 दिवस झाले, हा 83 टन निघाला, हा 21 ने दिला, 26,74,000 रुपये आपल्याला आले या वर्षी.
बर बर, या वर्षी. म्हणजे याचा अर्थ हे जे आहेत हे त्या वर्गात बसत नाही, तर हे व्यावसायिकदृष्ट्या शेती करणारे शेतकरी आहेत. पाणी कमी आहे, फक्त ठिबकनं वापर आहे.
पाणी एकदम कमी आहे,
उन्हाळ्यामध्ये किती दिवसाला पाणी देता तुम्ही?
आम्ही 3 दिवसाला 4 दिवसाला एक घंटा, एक घंटा, 1.5 घंटा, हा एक तास फक्त.
फक्त 1 तास,
हे महत्वाचं आहे. हे जे गवत आहे ना, हे राहिलं पाहिजे.
म्हणजे गवताला पाणी देता बुवा.
हा, नाही पाणी कमी लागतं, <laughs> पाणी गवताला नाही द्यायचं.
<laughs> बरं.
हा, गवत बी पोसलं पाहिजे आपल्या दृष्टिकोनातून.
तन धन
हा, हे बघा ना किती इथंच ओलं इकडे आहे का पुन्हा ओरड. हे बघा जमीन फाटली पूर्ण.
ते गवत गेले ना तो रान कोरडं होतं.
हे बघ, हे बघ, हे बघ जवळ. हा, हे बघ भैया फार सारं सांगतील.
पण काय काय
बोलो भैया,
ये गवत कभी गेले ना तो रान कोरडं होतं.
हां कोरडं होतं
हो,
सुकतंय.
ते त्यांची जरा हिंदी मराठी मिक्समध्ये.
हा हा म्हणजे बोलो बोलो, हिंदी में बोल दो.
नाही नाही, काय अडचण नाही.
ये गवत कभी कापिले जवळ
हां,
हाँ,
ते कोरडं होतं.
हिंदी हिंदी में बोलो, हिंदी में बोलो.
हिंदी में बोलो, बोलो ना हिंदी में.
अगर ये घास, हां
ये घास नाही का, ये कभी काप लेना तो सूखा हो जाता पूरा.
नाही नाही, हां हां, हे आता आपल्याकडे जवळजवळ 4 वर्ष, त्याच्यामुळे आपले मराठी ते शिकलेले, हिंदी विसरले.
<laughs> 5 वर्ष झाले, मराठी त्यांना थोडी येत.
<laughs> चला ठीक आहे, काय अडचण नाही. तर रिकव्हरी झाडाची या पद्धतीने तुम्ही करू शकता. परत एकदा प्रोसेस एक थोडक्यात सांगा.
हा,
एक 200 लिटरला 200 लिटर पाणी,
200 लिटर पाणी, 1 लिटर गोमूत्र, 2 किलो गुळ, 15 ते 20 किलो शेण
1 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, 15 ते 20 किलो शेण, हा
आणि एक बायोरीची एक बॉटल 250 ml ची.
250 ml ची बॉटल.
हा,
तर ती 250 ml ची बॉटल ही आणल्यानंतर किती दिवस चालेल?
ती 3 महिने चालते. फक्त इर्जन काढीत राहायचं आपण जितकं लागेल तितकं.
दह्यासारखं चालत चालायचं, बरोबर?
हा, दह्यासारखं ते चालू असतं ते.
बर बर. आणि त्याच्यात अजून काय टाकलं?
अजून मग अल्ट्रासी टाकायचं.
अल्ट्रासी. आणि ती त्याची पेस्ट मग याला लावली का?
हां, ते उरेल जे खाली ड्रम आपण ड्रीपद्वारे वापरल्यानंतर जे खाली उडतो ना थोडं, तर तो भाग याला लावायचा.
हा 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 हा. म्हणजे समजा ते वरती फवारणी करायची, चांगल्या पाण्याची वरती फवारणी करायची नितळ, आणि जे खालून जमीन, हा हा, म्हणजे ते 15 किलो जे शेण आहे त्याचं जो रबडी राहते ती रबडी ह्या डिंकाला वगैरे लावायची, तर ते पूर्ण जळून गेलेला डिंक आहे.
फवारणी करायची आणि खालून, हा, आणि खालून बी सोडायचं. हा, जे थोडं राहतच 1-2 लिटर, तर ते पेस्ट याला लावायची, रबर ते याला लावायचं. जे जे ते खराब.
आणि हा फक्त अनुभव ते सांगत नाही, तर प्रॅक्टिकली इथे बघायला भेटलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर फुलं सुद्धा या ठिकाणी आलेली.
हे पहा ना, हे पहा पूर्ण खोड वाळलेले.
आणि
हे बघा, हे पहा पूर्ण खोड वाळलेले. हे पहा, हे पहा फुट फुटली आणि इथं फुटायला लागली.
हा हा
हे बघा, हे खाली इकडे घ्या.
हा, ही फूट सुद्धा आहे.
हे पहा, हे पहा, हे का,
आणि याच्यामध्ये आता ही जी फांदी आहे ही पूर्ण आता रिकवर झालेली फांदी आहे, आता तुम्हाला माल द्यायला चालू होईल.
हा रिकवर झाले का.
दुसरी गोष्ट, हे पिवळं असतं तर आता हे हिरवं झालं, म्हणजे दम आहे काहीतरी बोलण्यामध्ये.
हां, अजून 15 दिवसाला 1 महिन्याला हे पूर्ण झाड भरून जाईल पाण्याने, इतकं पाण्याची संख्या होईल याला.
बरं बरं, यांनी जे सांगितलं त्याबद्दल तुम्हाला काही आक्षेप असेल, काही सूचना असतील तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की सांगायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, तत्पूर्वी सरांनी एक चांगला फॉर्म्युला आपल्याला सांगितलेला आहे, जो की बऱ्याचशा शेतकऱ्यांना झाडं जाळण्याचा हा प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी हा उपयोगी राहील. आणि प्रत्येक झाडाला, ह्याच नाही तर प्रत्येक झाडाला, आबा या दाखवा जरा इकडे, ह्या झाडाला सुद्धा त्यांनी हा जो पेस्ट आहे ही पेस्ट लावलेली.
प्रत्येक झाडाला लावलं आपण
आता बोर्डो पेस्ट लावणारच नाही का तुम्ही?
नाही लावणारच नाही, नाही
नाही लावणार, मग याला फक्त तुम्ही हेच लावणार आहे, बरोबर आहे.
हेच वापरणार. हे काय
तर यांनी सुद्धा सोप्या सोप्या गोष्टींना आणि एकच औषध पानावर फवारलं तरी चालतं, जमिनीत दिलं तरी चालतं, खोडा लावलं तरी चालतं.
आणि जमिनीतून दिलं तरी चालतं.
तो डोक्याला झंझट गेलो, हा हे औषध आणा, ती बुरशी आणा, हे करा ते करा, सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हा, काहीच नाही, ताणच नाही. हे आमची भाया पूर्ण प्रोसेस तयार करून टाकतो.
हे करतं म्हणजे सोपी पद्धत आहे, कोणी करता येतं. तर नक्कीच हा, पण गावरान गाय लागते त्याला,
गाय गावरान पाहिजे, गावरानच पाहिजे तरच रिझल्ट येईल.
गावरानच पाहिजे. च च मध्ये हे सांगितलं सर, गावरानच पाहिजे, दुसरं काही चालणार नाही.
हा, गावरानच गाय पाहिजे तरच रिझल्ट येईल.
तर नक्कीच या व्हिडिओचा विचार आपण जर मोसंबी असेल तर करायला हरकत नाही. मोसंबीची फळवाढ पासून ते डायबॅक पर्यंत चांगला जो अनुभव आहे हा शेतकऱ्यांना आलेला आहे. तर नक्कीच भाऊ चांगलं मार्गदर्शन केलं त्याबद्दल सर्व आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने आपलं धन्यवाद मानतो. आभारी आहे. रामराम राम राम राम.
राम राम.